कालगे साहब इस्तीफा दो, देखो बोलो अपनी जबान से, राहुल गांधी तुमने गलत बोला है, राहुल गांधी तुमने गलत बोला है।
मुर्दाबाद मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद।
कांग्रेस पार्टी मुर्दाबाद, कांग्रेस पार्टी, कांग्रेस पार्टी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, एससी के सीट पे चुनने वाले कालगे साहब, आपको वंचित बहुजन आघाड़ी बोल रही है।
आरक्षण आरक्षण काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी।
आदरणीय प्रकाश अम्बेडकर साहब, वंचित बहुजन आघाड़ी लातूर जिला की सारी टीम आपको बोल रही है, आप राहुल गांधी का निषेध करो। इसने आरक्षण के बारे में बताया है, जो आरक्षण बर्बाद करने की बात की है। तुम यहाँ पे खासदार जीत के आए हो कि हमारी वोटों की वजह से तुमको ये बोलना पड़ेगा, राहुल गांधी तुमने गलत बोला है, इसका आप निषेध करो।
राहुल गांधी विरोधी, राहुल गांधी, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी।
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, काँग्रेस पार्टी।
कुणाच्या बापाचं, कुणाच्या बापाचं,
इथे या. ए माईक आता लावू नको, थांब. नाही नाही जागा करा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
इथे या, इथे या. ए माईक आता लावू नको, थांब. वाईट नाही का? थांबा ना जरा. ए, मागे या थोडं. थोडं दिसू द्या ना भाऊ ते.
नहीं नहीं आना अपन आगे देंगे।
सगळे शांत बसा.
आम्ही निवडून दिलं त्यांना, मग आज आमच्या मतदानाला आमच्या घरी आले ना.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. काँग्रेस पार्टीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
निवेदन आमचं म्हणणं काय नाही साहेब, राहुल गांधी जो स्टेटमेंट आहे.
आरक्षण संपवलं जाईल आणि ते कोणी संपवू शकणार नाही. तुमच्यासोबत त्याच्यासाठी मी पण आहे, मी तुमचाच खासदार आहे.
उलट हे एक प्रकारचं म्हणजे
राहुल गांधीनं डायरेक्ट स्टेटमेंट दिलेला आहे डॉक्टर साहेब की आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल. म्हणजे देशामध्ये सांगायचं की आम्ही SC ST OBC सोबत आहे आणि बाहेर देशामध्ये सांगायचं की आरक्षण योग्य वेळी संपवलं जाईल. म्हणजे ही जी काँग्रेसचं जे धोरण आहे आरक्षण विरोधी, ही स्वातंत्र्यपूर्वीपासून काँग्रेस ही आरक्षण विरोधीच आहे. काँग्रेस ही स्वातंत्र्यपूर्वीपासूनच आरक्षण विरोधी आहे, पण तरी सुद्धा तुम्ही आरक्षित जागेवर आपण निवडून गेला आहात, त्याच्यामुळे आपण
आया, आप वो स्टेटमेंट के ऊपर आप क्या बोलना चाह रहे हैं? आप निषेध कीजिए उनका, राहुल गांधी का.
नहीं, राहुल गांधी जी ने वैसा बोला ही नहीं है.
बोला है, बोला है ना.
आरक्षित जागेवर निवडून गेल्यामुळे राहुल गांधीचा या गोष्टीचा आपण निषेध करावा आणि त्यांना आपण विरोध करावा.
आलेलं बघितलंय का तुम्ही?
पेपर
फॅक्ट्स आहेत तीच आम्ही मांडायलो त्याच्यामध्ये.
जेव्हा सर्व सर्व देशात समानता निर्माण होईल, जेव्हा सर्व देशात समानता निर्माण होईल.
कधी होणार? 70 वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, समानता आली का? काँग्रेसनं काय प्रयत्न केले ह्याच्याबद्दल आपण खुलासा द्यावा किंवा राहुल गांधीला खुलासा द्यावा.
मी खासदार
लातूर जिल्ह्यामध्ये आपण लोकप्रतिनिधी आली म्हणून डिक्लेअर करतो.
बाबासाहेब आंबेडकर सुद्धा काँग्रेस
सर, एक मिनिट.
आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी, आरक्षण विरोधी.
करायचं काय? बाभुळगावच्या खासदाराचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? काँग्रेस खासदाराचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन.